हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने आपण आज बनवूया मटन सूप. लहान मुलांच्या वाढीसाठी किंवा वजन वाढण्यासाठी किंवा एकदम हेल्दी बनवण्यासाठी मुलांना अशा प्रकारचं सूप आठवड्यातून एकदा जरी दिलं तरी पण मुलांचं जी ग्रोथ आहे ती एकदम चांगली राहते, तसेच वजन वाढ चांगली होते आणि खूप हेल्दी आहे. तुम्ही 1 वर्षाच्या पुढील बाळांनासुद्धा अशा प्रकारचं सूप बनवून देऊ शकता. तर चला कसं बनवायचं आपण ते बघूयात. इथे घेतलेलं आहे अर्धा किलो मटण आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद टाकून घेतला. तर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे 15 मिनिटांसाठी, म्हणजे जास्त ते मीठ आणि हळद जे आहे ते मटणामध्ये मुरेल. तर बघू शकता 15 मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर आता आपण इथे एक छोटासा कांदा चिरून घेतलेला आहे, इथे खडे मसाले घेतलेले आहे, इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर कुकर ठेवला गॅसवरती गरम करायला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. तेल कमीच टाकायचं कारण मटण जे आहे त्याचं तेल खूप सुटत असतं. त्यानंतर जो चिरून घेतलेला उभा पातळ कांदा होता तो पण यामध्ये टाकून घ्यायचा. थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये खडे मसाले आणि आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि खूप सोप्या पद्धतीने झटपट होतं. फक्त मटण शिजायला थोडासा वेळ लागतो त्यामुळे, नाहीतर एकदम झटपट रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या वजन वाढीसाठी नक्की अशा प्रकारचं सूप बनवून देऊ शकता जर मुलं खात नसतील तर. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मटण जे होतं मॅरिनेट केलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं जे मटण आहे सूपसुद्धा उरेल मटण शिजून. तर इथे 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर कुकर बंद करून घेतलं आणि 6 ते 7 शिट्ट्या इथे करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता 6 शिट्ट्या झाल्यानंतर इथे मटण एकदम मस्त परफेक्ट तयार झालेलं आहे आणि शिजलेलंसुद्धा व्यवस्थित आहे. सूपसुद्धा खूप छान असं चवीला झालं होतं एकदम सोप्या पद्धतीने. या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचं सूप जे बनवून बघा आणि तुमच्या मुलांना नक्कीच खाऊ घालू शकता तुम्ही. वजन वाढीसाठी एकदम भारी आहे, मुलांची ग्रोथसुद्धा छान होते. तर बघू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर एकदम मस्त झालं होतं, हेल्दी आहे सूपसुद्धा, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील इतकं टेस्टी असं सूप तयार होतं.